हो काय सांगाल लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आता विधानसभेची आहे आणि त्या आगामी काळात विधानसभाच्या निवडणूक आहेत राजकीय पक्षांनी आता? आता मागण्यांना सुरुवात केलेली आहे अनिल पाटलांनी म्हटलं की आमच्या पक्षाला ऐंशी जागा मिळायला पाहिजे जा, अशी मागणी केलेली आहे तर साहजिक होतो पक्षाच्या बाबतीमध्ये अशी मागणी करणं हे त्यांचं स्वाभाविक आहे पण शेवटी अजून राज्यावर अशा काहीच कुठल्या गोष्टीची चर्चा नाही आहे आणि त्याच्यामुळे आपल्यासारख्याने बोलणं हे उचित होणार नाही कारण की वरती अजितदादा आहे आदरणीय एकनाथ शिंदेजी आहे देवेंद्रजी आहे आणि सगळ्या कमिट्या आहेत या कमिट्यामध्ये बसून निर्णय होईल आणि मला तरी असं वाटतं की तिघं पक्षांना समाधानकारक अशा पद्धतीचे चर्चा होऊन त्याच्यावर निर्णय होईल अजितदादांचा जर विचार केला भाऊ तर असं म्हटलं गेलेलं आहे की भाजपासोबत नुकसान झालेलं आहे असा स्वयंसेवक संघाचा मुखपत्रातून निकालाचा नाराजी व्यक्त केली जाते त्यांच्या सर्वेशी आमचं काही मला त्याच्यातलं काही माहित नाही पण आता शेवटी अलायन्स आहे अलायन्समध्ये निर्णय काय घ्यायचे बैठकीशिवाय होऊ शकत नाही आणि मला तरी असं वाटतं की निर्णय जेही होतील विधानसभेचे ते सगळे तिघ पक्ष एकत्रित बसूनच होतील ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी आय व्ही एफ उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा चार महिन्यात सरकार बदलत आहे शरद पवार उद्धव ठाकरे यांचा निर्धार आहे प्रत्येक जण असंच सांगेल ना कि सरकार बदलते। आसा की सरकार बदलत आहे असं थोडी म्हणणार की सरकार येणार नाही असं त्याच्यामुळे बघूया आता घोडा मैदान दूर नाही आहे शेवटी जनता जनार्दन आहे जी ज्याला आशीर्वाद देईल ते सगळ्यांना मान्य करावं लागेल उद्धव ठाकरे स्वबळावर लढवण्याची तयारी करा मला त्याच्यातलं माहित नाही आणि ते आता संजय राऊत सारखे मार्गदर्शक असल्यानंतर हे होणार विधानसभेच्या प्रहारच्या वीस जागा तो तो हे लढवणार असल्याचं बच्चोकडून म्हणतात मी पण ऐकलं काल पण आता तो त्यांचा स्वतःचा पक्ष आहे त्यांनी किती जागा लढाव्या हा त्यांचा विषय आहे माझ शेवटचं उपोषण माझं हे शेवटचं उपोषण आहे यापुढे विधानसभा मी लढवणार असं मनोजरांनी राणे आहे हे बघा त्यांच्या बाबतीमध्ये सगळीकडे पॉझिटिव्ह निर्णय मागच्या काळामध्ये झाले आहेत आताही कालच्या दिवशी दोघं नेत्यांनी पॉझिटिव्ह चर्चा केलेली आहे आणि मला तरी असं वाटतं की त्यांनी थोडंसं गमानं घ्यावं आणि चर्चेद्वारेच प्रश्न सुटतात त्यांची चर्चा करावी अशी आज सगळ्यांची अपेक्षा आहे तर पुन्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होणार आहे संजय राऊतांच्या वक्तव्या मी सांगितलं ना तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये सातत्याने कायदा सुरक्षेचा प्रश्न निर्माण होणार पालिका सहा वर्षाच्या निश्चितपणाने आपण सांगितलं तर मागच्या काळातही दोन खून झाले आणि आता ही एक घटना घडलेली आहे आणि निवडणुकीचा पियड आता संपत नाही संपत तोपर्यंत ही भयानक अशी घटना घडलेली आता मी तिकडेच रवाना होतोय मला तरी असं वाटतं की अशा नराधवाना जागेच या ठिकाणी शासन दिलं गेलं पाहिजे पण शेवटी आता नियम कायदे याच्यापुढे आपल्याला जाता येत नाही पण अशी घटना म्हणजे की हृदयाला हलवणारी ती घटना घडलेली आहे आणि मला तरी असं वाटतं की लवकरात लवकर त्याला त्या कैद्याला या ठिकाणी शिक्षा व्हावी याच्याकरता शासनाकडे आम्ही फास्ट ट्रॅकवरती केस चालावी करता प्रयत्न करणार आहोत दुसरीकडे मध्ये एक घटना समोर आलेली आहे नदीला पूर आला पहिला पावसामध्ये आणि पूर्ण नदीत फेसाने भरलेली होती इतकं प्रदूषण त्यामध्ये हेच पाणी जनावरांना जाईल विहिरीत जाईल यातनं मोठी दुर्घटना घडू शकते असे समोर आलं शेवटी आता त्या ठिकाणी पाव पाऊस अचानक पडल्यामुळे आणि पाणी आल्यामुळे ते फेज निर्माण झालेलं आहे मी या ठिकाणी डी एच ओना पण बोललो की ती पाण्याच्या नमुन्यांची तपासणी करा आणि तसं असेल तर मग आपण गाव पातळीवर या गोष्टीचा जनजागृती करावी लागेल की या पाण्यापासून सावध राहा म्हणून याचं कारण पाणी आता आपण ते उत्साह एवढं करू शकत नाही पण आता शेवटी पण ज्या गोष्टीमुळे प्रदूषण होतं त्याच्यासाठी काय असं सांगितलं तर एम आय डी केमिकलचं पाणी एम आर डी सीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण कलेक्टर मोदयांना बोललो की येथे एम डी सीचा आहे का तपास करा पाण्याचे नमुने चेक करा कशामुळे ते झालं आहे ते चेक करा आणि मला तरी असं वाटतं की दोन दिवसामध्ये त्याचा अहवाल माझ्याकडे येईल शहरामध्ये मा जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे रोज आणि रेल्वे बोगद्यांची काही कामं नव्याने झालेली आहेत पण त्या रेल्वे बोगद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतं आहे शेतकऱ्याचा एखादा बळी गेलेला आहे सगळ्या बोगद्यांची परिस्थिती तीच आहे ती सगळीकडे अशाच तक्रारी येत आहेत मला तरी असं वाटतं की सेंट्रल गव्हर्नमेंटने या बाबतीमध्ये नीट तपासणी करूनच या ठिकाणी ते बोगद्यांचं काम करायला पाहिजे होतं याचं कारण पावसाळ्यामध्ये जर असे बोगदे असतील तर शेतकऱ्यांचा दैनंदिन देन वापराचा वापर तोच असणार आहे त्यामुळे त्याच्यामध्ये मग बैलगाडी आहे बकऱ्या आहे गायी आहे म्हशी आहे आता बघूया आता डी आर एमशी मी या बाबतीमध्ये चर्चा करतो कारण निचरा काढण्याच्या ठिकाणीच हे या ठिकाणी झाले पाहिजे होते असे काही ठिकाणी दिसत नाही त्यामुळे परवाकडे एकाचा मृत्यू झाल्याची माहिती असो त्यामधली मला मिळालेली आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं